नमस्कार मित्रमंडळ, मस्तपैकी सकाळी लवकर उठलो 6:30ला. उठल्यानंतर मस्तपैकी बाहेर किटल्या बिटल्या तयार करून ठेवला पप्पांनी, गाडीला बांधल्या, लगेच गेलो दूध टाकायला. सकाळचं वातावरण लय भारी होतं, तुम्हाला काय सांगू मित्रांनो, एकदम भारी वातावरण. मस्त दूध बीत टाकलं सगळ्यांना, दूध बीत टाकून आलो खाली, गाडी बीट लगेच गेलो कॉलेजला. कॉलेजला 9:30 वाजता कॉलेज होतं, मग 9:30 वाजता कॉलेजला गेलो. एकदम भारी वातावरण होतं, काय सांगू तुम्हाला. सकाळी उठून मस्त गाडी बिडी घेतली, कॉलेजला गेलो मस्तपैकी. मस्तपैकी गाडी बिडी मस्तपैकी म्हणलं लावून देऊ, लावून बिवून दिली. लगेच गेलो. पहिले लेक्चर होतं सॉमचं, त्याच्यानंतर सेकंड लेक्चर झालं EDTAचं. मस्त सरांनी 2 क्वेश्चन दिले होते. घरी आलो, घरी आलं बघितलं आपल्या गाय एकदम भारी चरत होते, एकदम भारी आनंद झाला. बॅग बिग ठेवली, लगेच गेलो पावडर मारायला. पावडरीचं म्हणलं पप्पा बोलले म्हणे फुलवरीला पावडर मारून घे म्हणे, म्हणजे चालून म्हणे काय हरकत नाही. घेतलेला पंप भरला, लगेच भरलाय, थोडं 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 भरत होतो मस्तपैकी. भरला विहीरला पंप, लगेच गेलो पावडर मारायला. फुलवरीला पावडर मारत होतो, फुलवरीला पावडर बिवडर झाली मस्तपैकी, एकदम भारी पावडर बसली होती आपली फुलवरीला. मस्तपैकी फुलवरीला पावडर बिवडर मारली. चला मित्रांनो, बस आज एवढंच. सबस्क्राईब करा, धन्यवाद.